मी दोन मिनटं भाजी शिजवून घेतलेली आहे. मीठ आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आपली भाजी शिजलेली आहे. अगदी आपण गावाकडच्या पद्धतीने साध्या आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. चवीला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा अशा प्रकारे भाजी. मस्त झालेली आहे आपली भाजी. नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवून दाखवणार आहे तांदुळजाची भाजी. तर अशा प्रकारची तांदुळजाची भाजी असते, तुम्ही बघू शकता. अशी कोवळी भाजी आहे. मी निवडून याला स्वच्छ धुवून यामधलं पूर्ण पाणी काढलेलं आहे. अशी कोरडी करून घेतलेली आहे भाजी. याला रानभाजीसुद्धा म्हणतात. यामध्ये जर पाणी राहिलं तर याला खूपच पाणी सुटतं, त्यामुळे आपल्याला पूर्ण पाणी यामधलं काढून घ्यायचं आहे. अशी चाळणीमध्ये मी अर्धा तास धुवून ठेवली होती भाजी. खायला खूप छान लागते. हिवाळ्यामध्ये ही भाजी खूप छान भेटते. तर आता आपण हे भाजी बनवायला घेऊया. एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आपल्याला दीड चमचा तेल घालायचं आहे. म्हणजे छोट्या पळीनं दीड पळी तेल घातलेलं आहे मी. तेल आपलं गरम झालेलं आहे, तर यामध्ये घालायचे आपल्याला मोहरी. मोहरी व्यवस्थित आपल्याला फुलू द्यायची आहे. मोहरी नाही जर फुलली तर ते कडवट लागते मोहरी भाजीमध्ये. व्यवस्थित आपल्याला मोहरी फुलू द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचे तर आपल्याला पाव चमचा जिरे. जिरेसुद्धा व्यवस्थित फुललेले आहेत. त्यानंतर आपल्याला घालायचं आहे, मी दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या अशा कापून घेतलेल्या आहेत बारीक बारीक. आता याला व्यवस्थित आपल्याला थोडंसं गोल्डन कलर होईपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे लसणाला. लसूण आपला थोडासा फ्राय झालेला आहे, असा गोल्डन कलर आलेला आहे लसणाला. तर यामध्ये घालायचे आपल्याला मी चार मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. तुम्ही थोड्याशा कुटूनसुद्धा घालू शकता. आता मिरचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे लसणाबरोबर. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा मी कापून घेतलेला तो घालायचा आपल्याला. कांदासुद्धा आपल्याला थोडासा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदासुद्धा आपला थोडासा फ्राय झालेला आहे. जास्त पण लाल नाही करायचा आपल्याला कांदा. मी दोन मिनिट कांदा परतून घेतलेला आहे, व्यवस्थित परतलेला आहे कांदा आपला. आता यामध्ये घालायचे आहेत आपल्याला हे तांदुळजाची भाजी घालायची आहे. मी अशी बारीक बारीक निवडून घेतलेली आहे, कापून घेतलेली नाही मी भाजी.
आता आपल्याला याला व्यवस्थित हलवायचं आहे. सुरुवातीला जर ही भाजी जास्त दिसत असेल पण ते शिजून खूप कमी होते भाजी. मीठ आपल्याला नंतरच घालायचं आहे. व्यवस्थित आपल्याला हलवून घ्यायची आहे भाजी. व्यवस्थित मी हलवून घेतलेली आहे भाजी. तुम्ही बघू शकता किती कमी झालेली आहे भाजी आपली फ्राय झाल्यानंतर. आपण या भाजीमध्ये अजिबात पाणी ठेवलेलं नव्हतं, तर याला अजिबात पाणी सुटलेलं नाही, तुम्ही बघू शकता. अशी व्यवस्थित परतून घेतलेली आहे भाजी. आता यामध्ये घालायचं आता मी शेंगदाणे भाजून थोडंसं जाडसर त्याचं कूट करून घेतलेलं आहे, ते घालायचं आपल्याला. परत एकदा आपल्याला हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला घालायचं चवीपुरतं मीठ. तर परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. खायला खूप छान लागते ही भाजी. तुम्ही भाकरीबरोबर पोळीबरोबर खाऊ शकता, खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर तर खूप छान लागते ही भाजी. असं आपण एकदा हलवून घेऊया. आता आपल्याला हे दोन मिनटं भाजी शिजवून घ्यायची आहे झाकण न ठेवताच. तयार झालेली आहे आपली तांदुळजाची भाजी. आपण खाली काढून एका डिशमध्ये सर्व करून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशी आपली गावरान पद्धतीने केलेली तांदुळजाची भाजी तयार झालेली आहे. खायला खूप छान लागते आणि करायलासुद्धा खूप सोपी आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.